हे जे काही आपला बीड जिल्ह्यामध्ये ऊस भाववाढीचं आंदोलन सुरू आहे, आपली जी मागणी आहे तीन हजार पहिली उचल दिली पाहिजे आणि अंतिम दर चार हजार रुपये दिला पाहिजे. आपल्या ज्या काही कारखानदारासोबत एक दोन बैठका झाल्या, तिसऱ्या बैठकीमध्ये आंदोलन आपलं यशस्वी होण्याच्या दिशेने आपण पुढे एक पाऊल चाललेलो आहेत. आता चोवीसशे, पंचवीसशे, सव्वीसशे आणि आता एन एस एल शुगर सत्तावीसशेपर्यंत या ठिकाणी आलेला आहे. आपल्याला जो काही तीन हजार दर घ्यायचा आहे तर याच्यासाठी आपल्याला आणखी लढावं लागणार आहे. युवा शेतकरी संघर्ष समिती त्या दिशेने लढत आहे. शेतकऱ्यांना या ठिकाणाहून विनंती करण्यात येते की आपल्याला काही दिवस आणखी हे आंदोलन चालवायचं आहे आणि त्याचबरोबर ऊसतोड कामगार बांधव जे आहेत यांना पण एक हात जोडून विनंती आहे की त्यांनी शेतकरी बांधवाच्या आंदोलनामध्ये आपण भक्कमपणे असा पाठिंबा दिलेला आहे आणि इथून पुढेही द्यावा. हे आंदोलन जोपर्यंत यशस्वी होत नाही तोपर्यंत कोयता बंद आपला बंदच राहणार आहे आणि तो बंदच ठेवण्यात यावा. आणि कारखानदाराला पण एक इशारा आहे, जी तुम्ही युवकावर जी दडपशाही या ठिकाणी सुरू करत आहात, जे वेगवेगळ्या माध्यमातून दबाव आणण्याचा प्रयत्न करत आहात, परंतु हे युवक आहेत, हे भगतसिंगाला मानणारे युवक आहेत. जर तुम्ही जास्त दाबण्याचा प्रयत्न कराल तर हे युवक जास्त त्वेषानं उसळी घेतील, हा इशारा या ठिकाणी देतो. आणि जोपर्यंत तुम्ही तीन हजार भाव देणार नाही तोपर्यंत हे आंदोलन सुरूच राहणार. कारखानदारांनी उद्या पण चर्चेला आपल्याला बोलवलेलं आहे, उद्या चांगला तोडगा निघेल अशी अपेक्षा आपण या ठिकाणी करूया आणि थांबतो.